नंबर एक गाड्या दोन, वाळू सम्राटांची करामत. रात्री 11 ते पहाटे 5 शिरोळातून यड्रावपर्यंत वाहतूक. या चोरांना पकडणार कोण? आत्ताची बातमी अतिशय महत्त्वाची आहे, तुम्हाला धक्का बसेल. ट्रक दोन आहेत, त्यांना 12 चाकं आहेत आणि या ट्रकचा नंबर बाकी एक आहे. पटलं नाही ना? अगदी खरं सांगते. वाळू वाहतूक करण्यासाठी शिरोळातून यड्रावपर्यंत इचलकरंजीला जाण्यासाठी काल मध्यरात्री एक ट्रक गेला आणि त्याच्याच पाठीमागे दुसरा ट्रक होता. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. नंबर तोच, सिरियल ही तीच, रंगही तसाच. दोन्ही ट्रकमध्ये वाळू भरलेली आणि पुढे एक चारचाकी कार. हा सगळा मामला काय? वाळूच्या वाहतुकीसाठी नेमकं 2 नंबर धंदा कोण करत आहे? या पाठीमागं काय दडलं आहे? ही नेमकी भानगड काय? याचा तपास होणं गरजेचं आहे. केवळ RTO आणि पोलिसांनी लक्ष घालावं असं नाही, शिरोळ ते यड्रावपर्यंतच्या ग्रामपंचायतीनं नजर ठेवायला हवी. खूप मोठी भानगड लपली असावी. केवळ एंट्री चुकवण्यासाठी नंबर ठेवला की दुसरा ट्रक चोरीचा आहे की एका ट्रकमध्ये वाळू आणि दुसऱ्या ट्रकमध्ये भलतंच काय आहे, याची चौकशी उच्चस्तरीय होणं गरजेचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून विकास लवाट.